लक्ष्मीपूजन पुजा विधी व लक्ष्मीपूजनाला काय करावे व काय करू नये. हिंदू धर्मातील दिवाळी हा सण सर्वात महत्त्वाचा आहे. लक्ष्मीपूजन अश्विन अमावस्येला म्हणजेच दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असते असा समज आहे आणि त्यामुळे शक्यतोवर हिंदू शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे स्थिर मुहूर्तावरच करतात. त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते असा समज आहे. तर यंदा लक्ष्मीपूजन सोमवारी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. लक्ष्मीपूजनचा मुहूर्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. दिवाळीच्या पर्वात मोठ्या भक्तिभावाने लक्ष्मी कुबेराचे पूजन केले जाते. आर्थिक संपन्नता लाभावी, घरात सुख शांती नांदावी यासाठी देवांना आराधना केली जाते. मात्र अनेक कुटुंब आर्थिक समस्यांचा सामना करतात. दिवाळीच्या दिवशी शास्त्रात सांगितलेले काही उपाय केल्यास देवाची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. चला तर मग सोपे सोपे उपाय जाणून घेऊयात. तर या दिवशी व्यापारी लोक आपल्या हिशोबाच्या पुस्तकाची सुद्धा पूजा करतात. तसेच त्यांचे इथून नवीन वर्ष लक्ष्मीपूजनापासूनच सुरू होते. लक्ष्मीपूजन हे हिंदू धर्मातील स्त्रिया मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवे लावून सर्व स्त्रिया मुले आनंदी असतात. या दिवशी अगदी आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो व लक्ष्मीचे पूजन करतात. दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. एका लाकडी पाटावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून किंवा झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या ठेवून अक्षदांचे स्वास्तिक काढतात. लक्ष्मीपूजनाच्या आधी गणेशाची पूजा केली जाते आणि नंतर लक्ष्मीची पूजा केली जाते. प्रसादामध्ये सामान्यतः बत्तासे, लाडू, सुपारी आणि सुकामेवा, नारळ, मिठाई, घरगुती स्वयंपाकघरात बनवलेले पदार्थ असतात. याशिवाय पूजेत काही नाणी ठेवतात. तसेच पूजा करताना नवीन झाडूचीही पूजा करावी. नवीन झाडूला हळदी कुंकू वाहून त्यावर साखर ठेवावी. कमलकट्ट्याची माळ किंवा माळेतील मणी ठेवावेत. ते लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. मंत्रोच्चार करताना दिवे आणि अगरबत्ती पेटवली जाते आणि फुले अर्पण केली जातात. यावेळी श्री लक्ष्मी व कुबेराच्या मूर्तीची देखील मनोभावे पूजा करतात. लक्ष्मी ही संपत्तीची देवता आहे तर कुबेर हा संपत्ती रक्षक आहे. दिवाळीच्या रात्री घराच्या आसपास लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवे लावण्याची परंपरा आहे. दीपावलीच्या रात्री काही खास ठिकाणावर दिवे लावायलाच हवेत.
लक्ष्मीपूजनापूर्वी मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूंनी मोहरीच्या तेलाचे दिवे लावावेत. जर घरात अंगण असेल तर एक तुपाचा दिवा त्या अंगणात लावावा. अंगण नसल्यास घरातील मुख्य खोलीत तुपाचा दिवा लावावा. लक्ष्मीपूजनानंतर तुळशीजवळ एक दिवा लावा. घराजवळील मंदिरात दिवे लावावेत. पाच तुपाचे दिवे घेऊन जा आणि आपल्या इष्टदेवतेसह शिवमंदिर आणि अन्य देवी देवतांसमोर दिवे लावावेत. सोबतच आपल्या समृद्धीसाठी प्रार्थना करावी. घराजवळील मुख्य चौकात दिवा लावून घरी यावे. लक्ष्मीपूजनानंतर एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. घराजवळ कुठे अंधार दिसत असेल तर तिथे दिवा लावून ते ठिकाण प्रकाशित करावे. स्वयंपाकघरातही दोन दिवे लावायलाच हवेत. त्यामुळे देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि धनधान्यात वाढ होते. भगवान कुबेराची प्रार्थना करत तिळाच्या तेलाचा दिवा लावा. घराजवळ नदी किंवा कालवा वाहत असेल तर किनाऱ्यावर दिवा लावा. जर हे शक्य नसेल तर घरात पाण्याच्या स्रोताजवळ दिवा लावा. असे म्हणतात की देवी लक्ष्मी पाण्याच्या रूपात देखील घरात निवास करत असते. घरातील चारी मुख्य कोपऱ्यांवर चार मुखी दिवा लावा आणि भगवान गणेशाकडे सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. घरात दिवा लावताना काळजी घ्या. दिव्याच्या आसपास कपडे किंवा ज्वलनशील वस्तू राहणार नाही याची काळजी अवश्य घ्यावी. दिवाळीत देवी लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी हे करावे. दिवाळीला ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यंग स्नान करून उगवत्या सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे. दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीला हळदीचा टीका लावा. दिवाळीला देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही काही उपाय देखील करू शकता. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. नंबर एक, लक्ष्मीच्या पायावर हळद किंवा टिळा लावावा. तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. दिव्याच्या आत पाच वाती लावा. दिवाळीला सायंकाळी लक्ष्मीपूजन केले जाते. या दिवशी देवीची विधिवत पूजा संपन्न करून चांदीच्या भांड्यात कापूर ठेवून जाळा. यामुळे घरातील इडापिडा नष्ट होते. नंबर दोन, दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी मंत्र जप करणे देखील विशेष फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की दिवाळीची रात्र लक्ष्मी देवीच्या पूजेसाठी सर्वात खास असते. या दिवशी देवी लक्ष्मी कुटुंबातील सर्व सदस्यांना आशीर्वाद देईल याची खात्री करण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांनी पूजास्थळी जमा व्हावे. देवी मातेसमोर बसून कलशावर हळदी कुंकवाची बोटे लावावीत. यानंतर या मंत्राचा जप करावा. ओम लक्ष्मी देवी नमो नमः. नंबर तीन, माता लक्ष्मीला जास्त करून करंजीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करंजी अवश्य घरामध्ये बनवावी. नंबर चार, गणेशाला पिवळ्या रंगाची मिठाई अवश्य अर्पण करा, कारण असे केल्याने घर नेहमी ऐश्वर्याने भरलेले राहते. नंबर पाच, दिवाळी हा दिव्यांचा सण. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावा. यामुळे शारीरिक व्याधी दूर होतात. नंबर सहा, लक्ष्मीपूजन करतेवेळी देवीला गूळ आणि हरभऱ्याची डाळ अर्पण करावी व पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतात. नंबर सात, लक्ष्मीपूजन करताना देवीसमोर श्रीसुक्त मंत्राचे पठण करावे. यामुळे अनेक व्याधी, पीडा, आर्थिक मानसिक समस्या दूर होतात. नंबर आठ, दिवाळीत लक्ष्मीपूजनाची तयारी करताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश असलेले तोरण आवर्जून लावावे. नंबर नऊ, घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी गंगाजल, हळद, कापूर एकत्र करून प्रवेशद्वारावर शिंपडावे. नंबर दहा, दिवाळीतील लक्ष्मीपूजन किंवा अन्य कोणत्याही पूजनावेळी देवघरात कुंकू शेंद्राचा वापर करून स्वास्तिक काढावे. असं सांगितलं जातं की स्वास्तिक चिन्ह हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. स्वास्तिक चिन्हामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, सुख समृद्धीत वृद्धी होते असं सांगितलं जातं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे करू नये. नंबर एक, लक्ष्मीपूजनाच्या वेळी चुकूनही काळे कपडे परिधान करू नका. नंबर दोन, लक्ष्मीपूजनाची जागा स्वच्छ असावी, कसलाही केर कचरा नसावा. घराचा उंबरठा व घराच्या समोर अंगण हे देखील पूर्ण स्वच्छ असावे. तिथे रांगोळी काढलेली असावी, कसलाही केर कचरा नसावा. रांगोळीमध्ये एखादा दिवा अवश्य लावलेला असावा. नंबर तीन, लक्ष्मीपूजनाच्या वेळी कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र यावे. फक्त एक दोनच जण कुटुंबातील पूजा करत आहेत आणि इतर सर्व सदस्य टी व्ही अथवा मोबाईलमध्ये बघण्यामध्ये व्यस्त आहेत तर असं करू नये. कारण दिवाळीच्या वेळी साक्षात लक्ष्मी येत असते. तिचं स्वागत घरातल्या सर्व सदस्यांनी करायचं असतं. ती अखंड वर्षभर आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्याला प्रसन्न व्हावी यासाठी सर्व सदस्यांनी आनंदी मनाने लक्ष्मीपूजन करावे. नंबर चार, लक्ष्मीपूजनाच्या वेळी लक्ष्मी देवीच्या दोन मूर्ती कधीही ठेवू नका. तसेच तुटलेली, थोडीशी तडा गेलेली मूर्ती कधीही ठेवू नका. नंबर पाच, लक्ष्मीपूजनावेळी केवळ लक्ष्मी देवीची मूर्ती असेल तर मूर्तीचीच पूजा करावी. प्रतिमा नाही ठेवली तरी चालेल, प्रतिमा स्थापन करू नका. नंबर सहा, लक्ष्मी देवीची मूर्ती नेहमी गणपती बाप्पा, सरस्वती देवी यांच्यासोबतच लक्ष्मीची पूजा करावी, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मीने स्वतः सांगितले आहे की गणपती बाप्पा आणि सरस्वतीसोबत जो कोणी माझी पूजा करेल त्याच्या घरी मी सदैव वास्तव्य करेल. नंबर सात, लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा प्रतिमाने आपल्याकडे बघत असलेली व नेहमी हसतमुख स्वरूपातच असावी. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसेच तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभ दीपावली.